नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला कैरीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. बऱ्याच गृहिणींचं असं म्हणणं असतं की लोणचं बनवलं की वर्षभर ते टिकतच नाही, ते खराब होतं, त्याला बुरशी लागते, लोणच्याला काळपटपणा येतो, त्याचा रंग बदलतो आणि त्याची चव पण बदलते आणि मग हे लोणचं फेकूनच द्यावं लागतं. मग आपल्याला पण खूप कसं तरी होतं की इतक्या मेहनतीने, इतक्या खर्चाने आपण हे लोणचं बनवतो आणि वर्षभर त्याला आपल्याला खातासुद्धा येत नाही, त्याचा आस्वाद पण घेता येत नाही. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. मी बनवलेलं लोणचं अगदी वर्ष काय दोन वर्ष टिकून राहतं, बिलकुल खराब होत नाही, त्याची चवही बिघडत नाही आणि रंगही नाही. तर सर्वात प्रथम लोणचं बनवायला मी चार कैऱ्या घेतल्यात आणि लोणच्यासाठी आपल्याला अशा कडक कैऱ्या घ्यायच्या, खूप लूज पडलेल्या किंवा तोडून त्याला चार पाच दिवस झालेत अशा कैऱ्या घ्यायच्या नाही. फ्रेश झाडाच्या तोडलेल्या अशा कडक कैऱ्या घ्यायच्या. आणि सर्वात महत्त्वाचं, कैरी पहा स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, त्यावर पाण्याचा अंश राहता कामा नये. तर या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केल्यात आणि देठाकडला भाग कापून मग कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करत आहे. तर कैरी कापल्यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल कैरी किती कडक आहे, पांढरी शुभ्र आहे, बिलकुल पिकलेली पण नाहीये आणि अशी नरम पण नाहीये. तर थोडीशी पिकलेली पण कैरी आपल्याला लोणच्यासाठी घ्यायची नाहीये, कारण ते लोणचं वर्ष दोन वर्ष टिकून राहत नाही, लवकरच खराब होतं. आता अशा पद्धतीने आपण सर्व कैऱ्या कापून घेतोय. तर या ठिकाणी पहा, आता मी सर्व कैऱ्या कापून घेतल्यात. एक मोठं स्टीलचं ताट घेतलंय, त्यामध्ये एक सुती स्वच्छ पांढरा कपडा अंथरलाय. आता या कैऱ्यांना आपण हळद लावतोय. तर एक छोटा चमचा मी यामध्ये हळद घातली. हळद पूर्ण कैऱ्यांना लावल्यानंतर आता या कैऱ्या अशा कैऱ्याच्या फोडी पातळ पातळ कपड्यावर आपल्याला सुकत घालायच्यात. तर या फोडी उन्हामध्ये सुकत घालायच्या नाही येत, घरामध्येच फॅनखाली मी यांना एक पाच ते सहा तास सुकवून घेणार आहे. असं केल्याने कैरीतला पाण्याचा अंश कमी होतो. आता लोणच्याचा आपण मसाला तयार करूया. तर या वाटीमध्ये मी अर्धी वाटी गावरान मोहरी घेतली. बाजारामध्ये मोहरीची डाळ पण विकत मिळते, तर तुम्ही डाळ घेतली तरी चालेल, पण शक्यतो अशी गावरान मोहरी घ्या, त्यामुळं लोणच्याला चव आणि रंग छान येतो. आणि मोहरी थोडी जादा घालायची. आता या वाटीत एक चमचाभर मेथी दाणे घेतलेत. मेथी दाणे घातल्यामुळं लोणचं खराब होत नाही, वर्ष दोन वर्ष टिकून राहतं आणि मस्त लोणच्याला कडकपणा राहतो.
एक चमचाभर जिरे, या वाटीमध्ये तीन चार लवंग, तीन चार काळे मिरे, त्यानंतर या वाटीमध्ये पाव छोटा चमचा हिंग आणि पाव छोटा चमचा हळद घेतली. लोणच्यात घालायला दोन तीन चमचे मीठ घेतले आणि तीन चमचे बॅडगी लाल मिरची घेतली. एक मोठी वाटी भरून मोहरीचं तेल घेतले. तेल तुम्ही आवडेल ते लोणच्यामध्ये घालू शकता. आता या ठिकाणी मी पॅन गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. गॅस बारीक आहे. त्यामध्ये मोहरी, मेथीदाणे, जिरे, लवंग आणि काळे मिरे घातलेत. आता हे जिन्नस आपल्याला बारीक गॅसवर मस्त खरपूस भाजून घ्यायचे. हे पहा, एक पाचच मिनिटात यांचा रंग बदललाय, चटचट आवाज येतोय आणि छान असा सुगंध सुटलाय. मस्त याला असा लालसर रंग आलाय. आता गॅस बंद केलाय आणि हे जिन्नस मी प्लेटमध्ये थंड होण्याकरता काढून घेतले. पुन्हा गॅसवर मी तोच पॅन गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये हे एक वाटी मोहरीचं तेल घातले. तेल आपल्याला वाफ येईपर्यंत कडक गरम करायचं. तर लोणच्यामध्ये गरम तेल घालायचं, गरम करून थंड करून मग घालायचं. हे पहा, आता तेलातून वाफ येताना दिसत आहे. तेल कडक गरम झाले, गॅस बंद करूया आणि तेलाला थंड करूया. आता इकडे सहा ते सात तासानंतर पहा या कैरीच्या फोडी छान सुकल्यात. आता यांना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर उन्हामध्ये सुद्धा तुम्ही या हळद लावलेल्या फोडी सुकवून घेऊ शकता किंवा माझ्यासारख्या सावलीला सुकवून घ्या. आता हे जिन्नस पण थंड झाले तर मी खलबत्त्यात यांना थोडंसं जाडं भरडं कुटून घेते. तुम्हाला खूप असा लोणच्याचा खार बारीक हवा असेल तर मिक्सरला हा मसाला बारीक करून घेतला तरी चालेल, परंतु मी याला खलबत्त्यात आबडधोबड कुटलाय. हे पहा, दाखवते तुम्हाला, मस्त सुगंध येतोय. तेल कोमट गरम आहे, पूर्ण थंड तेल करायचं नाही. आता यामध्ये मी हा हिंग आणि हळद घातली. त्यानंतर ही लाल मिरची पण घालूया, म्हणजे हे जिन्नस सर्व तेलामध्ये गरम होतील, हलकेसे तळल्या जातील. हे पहा, कोमट तेल झालं की मग आपल्याला यामध्ये हिंग, हळद आणि मिरची घालायची. तर लोणच्यामध्ये तेल गरम करून नंतर थंड करून घालायचं, मग लोणचं खराब होत नाही. थंड तेल शक्यतो लोणच्यामध्ये घालायचं नाही. आता ह्या फोडी मी या बाउलमध्ये काढून घेतल्यात, त्यामध्ये हा कुटलेला मसाला, मीठ आणि मग आता हे पॅनमधलं तेल घालूया. त्याला व्यवस्थित हलवून मी घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. काही ले लोकांना भरपूर लोणच्यामध्ये तेल आवडतं तर तुम्ही मग दीड वाटी तेल घातलं तरी हरकत नाही. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर पहा, आपलं कैरीचं लोणचं तयार आहे. अगदी स्वच्छ पद्धतीने कोरड्या भांड्यामध्ये, बिलकुल ओलसर भांडे घ्यायचे नाही येतं लोणचं बनवताना. लोणच्याला पाण्याचा थेंबसुद्धा लागता कामा नये.
आता हे लोणचं व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता लोणचं साठवण्याकरता आपल्याला स्वच्छ कोरडी काचेची किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची. बरेच जण प्लास्टिकच्या बरणीमध्ये लोणचं साठवतात, तर तसं करू नका. शक्यतो काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी लोणचं साठवायला घ्यायची आहे. त्यामध्ये लोणचं व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. आता पहा लोणच्याला आपल्या खार पण मस्त तयार झाला आहे. हे पहा जवळून दाखवते. आता हे लोणचं मी स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर मी एक बरणी घेतली काचेची, तिला स्वच्छ धुवून कडक उन्हात वाळून घेतले आणि पुसून घेतले. कोरडी स्वच्छ बरणी आहे. त्यामध्ये आता ह्या फोडी भरूया आणि बरणीला घट्ट झाकण लावून ही बरणी तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये एक दोन दिवस ठेवू शकता किंवा कोवळं ऊन तुमच्या घरामध्ये येत नसेल तर स्वच्छ कोरड्या जागेमध्ये ही बरणी ठेवून द्या. दोन तीन दिवस या लोणच्याला बरणीमध्ये असं हलवून घ्यायचं खालीवर करून आणि मग लोणचं थोडंसं मुरल्या जातं, मग तुम्ही खायला सुरुवात करू शकता. आणि लोणचं बरणीतून काढताना प्रत्येक वेळेस कोरडा आणि स्वच्छ चम चमचा वापरायचा किंवा जास्त लोणचं असेल तर थोडंसं लोणचं दुसऱ्या छोट्या बरणीत काढून घ्यायचं, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आणि अधूनमधून महिना दीड महिन्यांनी ही बरणी खालीवर करत राहायची, म्हणजे फोडी व्यवस्थित हलल्या जातात, खार पण व्यवस्थित फोडींना लागतो. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.